फूल फुलत आहे, कळी उमलत आहे, फूल फुलत आहे, कळी उमलत आहे, अशा या आनंदाच्या वातावरणात आमच्या परिपाठाला सुरुवात होत आहे, सुरुवात होत आहे. सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभा असते फुलांची, तसेच आमच्या परिपाठाला साथ आहे काही विद्यार्थ्यांची. ढगातील पावसाची पडते धरणीशी गाठ, ढगातील पावसाची पडते धरणीशी गाठ, अशा या सुंदर समयी सादर करीत आहोत आम्ही परिपाठ. माझे नाव श्रुती मुरलीधर कोथिंबिरे. मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करीत आहे. संस्कार आहे ज्ञानाची लाट, इथेच मिळते यशाच्या शिखराची वाट. अशा या सुंदर समयी शाळेत नेहमी सादर होतो परिपाठ. म्हणून आज आम्ही इयत्ता आठवीच्या मुली व मुलं परिपाठ सादर करणार आहोत. तरी तुम्ही आमचा परिपाठ शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही नम्र विनंती.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा.
उच्चल
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय
गाथा.
जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे, जय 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 हे.
भारत देशाविषयी प्रेम, मोठ्याविषयी आदर, करून घेऊ बंधुभाव व कर्तव्याची जाण, उजळू सर्वांची ज्ञान, एक साथ प्रतिज्ञा केली तयार. सुरू कर. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशा माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेमधलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायीक होण्याची पात्रता माझ्या अंगी आहे, म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्य वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य सामील आहे. जय हिंद, जय भारत. गाऊनी गान, घेऊनी भारताचे संविधान, घेऊनी भारताचे संविधान, एक साथ संविधान केले तयार. सुरू कर. आम्ही भारताचे लोक.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा.
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार,
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रयोजित करण्याचा
संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
जय हिंद, जय भारत. त्यांचे रुचित गाऊ गान, त्यांचे रुचित गाऊनी गान. प्रार्थनेचे बोल आहे देवा तुझे किती. प्रार्थना के लिए तैयार. सुरू कर.
आरामशीर. पे चलते वक्त मुसीबत तो आएगी, फुर्ती गीता सो कहीं दूर भागे जाएगी. एक साथ गीत के लिए तैयार. गीताचे बोल आहे मेरी प्यारी भारत माँ.
ऐ प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। गीत गाते हैं, खुशी से गुनगुनाते हैं। गीत गाते हैं, खुशी से गुनगुनाते हैं। प्यारी भारत माँ, प्यारी भारत माँ, प्यारी भारत माँ, प्यारी भारत माँ। स्वर लहरों का गूंजन माँ, झर झर झरते झरनों में, हंसी खुशी का नर्तन माँ, थिरक थिरक किया मोरों ने। स्वर लहरों का गूंजन माँ, झर झर झरते झरनों में, हंसी खुशी का नर्तन माँ, थिरक थिरक किया मोरों ने। स्वतंत्रता का विजय गान हम, स्वतंत्रता का विजय गान हम प्रेम से गाते हैं। प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। प्यारी भारत माँ, प्यारी भारत माँ। जीना हमने सीखा माँ छत्रपति शिवराजा से, मरना हमने सीखा माँ शेर शंभू राजा से। जीना हमने सीखा माँ छत्रपति शिवराजा से, मरना हमने सीखा माँ शेर शंभू राजा से। जीना मरना तेरे कारण, जीना मरना तेरे कारण, शपथ उठाते हैं। प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। प्यारी भारत माँ, तेरे हम गीत गाते हैं। गीत गाते हैं, खुशी से गुनगुनाते हैं। गीत गाते हैं, खुशी से गुनगुनाते हैं। प्यारी भारत माँ, प्यारी भारत
आजचे वार, दिनांक यांची माहिती असणे आवश्यक असते, म्हणून आजचा वार व दिनांक घेऊन येत आहे सुहाना.
आजचा दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार मंगळवार.
धन्यवाद सुहाना. कासवाच्या कासवाच्या गतीने का होईना थो- रोज थोडी थोडी प्रगती करा. वाटते खूप ससे आडवे येतील, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. आणि जर तुमची श्रीमंती तुम्हाला मोजायची असेल तर नोटा मोजू नका. चुकून कधी डोळ्यातून दोन अश्रू आले तर ते पुसायला किती जण येतात ते मोजा. म्हणून कासवाच्या गतीने का होईना थोडी थोडी प्रगती करा. आणि प्रगती करण्यासाठी आपल्याकडे चांगले व सुंदर आचार विचार असणे गरजेचे आहे. म्हणून आजचा चांगला विचार म्हणजे सुविचार सांगण्यासाठी येत आहे साक्षी.
आजचा सुविचार: खूप हुशारीपेक्षा चिमूटभर विवेक श्रेष्ठ असतो.
धन्यवाद साक्षी. नवीन दिवस, नव्या उमेदी, जरा शोधूया नवीन वाटा. प्रकाशाकडे वाटचाल आणि अंधाराच्या थोपुनी लाटा. खरंच येणारा दिवस कालच्यापेक्षा अधिक आनंदाने, उत्साहाने आणि चांगल्या दृष्टिकोन जगायचा असतो. आजचा दिवस ही असाच आहे. म्हणून आजच्या दि- दिवसाचे विशेष महत्त्व दिनविशेषातून सांगण्यासाठी दिनविशेष घेऊन येत आहे अंकिता.
आजचा दिन विशेष, संत नरहरी सोनार पुण्यतिथी.
शहरांचे पसायदान पसायदान के लिए तैयार, शुरू कर.
पसायदान. आता विश्वात्मके देवे जेणे वाग्यज्ञ पोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्ष सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी दृष्टादृष्ट विजये होवावेजी. येथ म्हणे विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो. येणे बरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
म्हणे शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, किती क्षणाचं हे आयुष्य असतं. आज नसतं, आज असतं तर उद्या नसतं. म्हणून ते हसत हसत जगायचं असतं, कारण येणारे दिवस येत असतात, जाणारे दिवस जात असतात. येणाऱ्यांना घडवायचं असतं, जाणाऱ्यांना जपायचं असतं आणि आयुष्याचं गणित सोडवायचं असतं. म्हणूनच कधीतरी कोणासाठी तरी जगायचं असतं. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल तारावयास कोणी, वाट कुणाची पाहू नका, वाट कुणाची पाहू नका. यश तुमच्या हात, यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय राहू नका, जिंकल्याशिवाय राहू नका. तुम्ही आमचा परिपाठ शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद. आजचा परिपाठ संपला.